भगत सिंह को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम। शहीद भगत सिंह को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम। इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे लढेंगे, अरे।
हिंदी भाषा सक्तीचा शासन निर्णय राज्य सरकारने जसा मागे घेतला तसेच घटनाविरोधी व लोकशाहीचा बाधक असलेला महाराष्ट्र जन सुरक्षा विधेयक रद्द करण्यास सरकारला भाग पाडूनच, पण जन सुरक्षा विधेयक जोपर्यंत सरकार मागे घेणार नाही तोपर्यंत ही लढाई सुरूच राहील, असा इशारा महाविकास आघाडीतील शिवसेना उबाठा व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार व काँग्रेस या घटक पक्षातील नेत्यांनी मुंबईत सोमवारी धडक दिली. जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे हे जनसुरक्षा विधेयक आहे. जनसुरक्षा विधेयक रद्द करावे या मागणीसाठी जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीने आझाद मैदानात आंदोलन करून राज्य विधिमंडळाच्या पहिल्याच दिवशी सरकारचे लक्ष वेधले. मुंबई आझाद मैदान येथे प्रचंड निषेध मोर्चा काढला. ह्या मोर्चाला समर्थन देण्यासाठी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा पक्षाने पालघर जिल्ह्यातील हजारो महिला पुरुषांसोबत चर्चगेट पासून आझाद मैदानपर्यंत रॅली काढून जोरदार घोषणा देत आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. या मोर्चाचे नंतर सभेत रूपांतर करण्यात आले. पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड आदेश बनसोडे यांनी जनसुरक्षा विधेयक हा कसा अन्यायकारक आहे हे सभेत पटवून सांगितले. या मोर्चात राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, शेकापचे कॉम्रेड जयंत पाटील, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले, कष्टकरी संघटनेचे ब्रायन लोबो, मधुबाई धोडीसह मोठ्या संख्येने लाल बावटे घेऊन शेतकरी जनता सहभागी झाली होती.
आंदोलनजीवी कॉम्रेड्सना क्रांतिकारी लाल सलाम. मित्रांनो, बऱ्याच लोकांनी
आपल्या विकास
कशासाठी हे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आणलं जात आहे ह्याच्याविषयी बोलून झालेलं आहे.
कविता केली तर त्यांनी प्रेम व्यक्त चव्हाण सरांना विनंती करते
खूप तज्ज्ञ लोक या विषयावर बोललेले आहेत.
आणि त्याच्या
त्यामुळे त्या कायद्याच्या चौकटीमध्ये जाण्याच्या ऐवजी याला बदलायचं कसं आणि याला पराजित कसं करायचं याविषयी मी आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छितो की हा जो कायदा आणलेला आहे, अशाच प्रकारचा एक सक्तीचा जी आर काल ह्या तमाम महाराष्ट्राने उधळून लावलेला आहे आणि तो म्हणजे हिंदीची सक्ती करणारा तो जी आर होता. हा जी आर याच फडणवीस सरकारने मागे घेतला, ज्या फडणवीस सरकारकडे प्रचंड असं बहुमत आहे
मित्रांनो, आज जे आपण यश पाहतोय, आज जे आपल्याला यश मिळणार आहे ते फक्त आणि
आणि या फडणवीस सरकारने हा जी आर का मागे घेतला?